जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन रेसिपीसोबत आली आहे. तर आज असं स्ट्रीट स्टाईल खायचं ना काहीतरी खूप मन करत होतं, तर म्हटलं चला अंडा रोल बनवूया. एग रोल जसा स्ट्रीट स्टाईल भेटतो बघा, असा मोठ्याशा तव्यावर बनवतात आणि काहीतरी बाहेर सत्तर ऐंशी रुपयाला भेटतो, तोच आपण वीस तीस रुपयात घरी बनवूया. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर अंडा रोल बनवण्यासाठी ना मंडळी सगळ्यात आधी मी इथे एक अंडा घेते, असं फोडून एका बाउलमध्ये घ्यायचं आहे आपल्याला ते, आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे, अगदी थोडंसं. हां, हे बघा, थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि चिमूटभर काळी मिरी पावडर टाकायची आहे. आणि हे अंडं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, जसं आपण ऑमलेटला करतो ना अगदी त्या पद्धतीने. हे बघा, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि हे बाजूला ठेवून देऊया. आणि हे बघा, मी इथे ना अंडा रोलसाठी या वेजीस अशा लांब लांब पातळ कट करून घेतले. तुम्हाला ज्या व्हेजिटेबल आवडतात त्या तुम्ही घेऊ शकता. तर चला आता अंडा रोल बनवायला घेऊया. तर म्हणजे सगळ्यात आधी तवा तापवून घ्यायचा आहे आपल्याला, ह्याच्यामध्ये तेल ॲड करायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर बटर पण टाकू शकता, पण मी स्ट्रीट स्टाईल बनवते सो मी तेलाचा वापर केला आहे. आता तेल छान तापलं आपलं की अंडा आपण घेतलेला ना फोडून, त्याच्यामध्ये मीठ वगैरे टाकून ते अंडा ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. अगदी आपण ऑमलेटला प्रोसेस करतो ना, same process you have to follow here. So आता आपण इथे टाकूया अंडं. मी एक अंडा घेतलं आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही दोन तीन जेवढी तुम्हाला क्वांटिटी हवी असेल तेवढी तुम्ही घेऊ शकता. सो आता हे अंडा ना व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, असं अंडा आहे ना हे व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. आणि आता इथे गॅस आपल्याला बारीक करायचा आहे. आणि मी इथे ऑलरेडी चपाती बनवून घेतली आहे, ही बघा. तुम्ही इथे मैद्याच्या चपातीचा वापर करू शकता किंवा आपली गव्हाची चपाती नॉर्मल वापरू शकता. आता ही चपाती आपल्याला ह्याच्यावर झाकायची अशी. आता ही चपाती आपण अशी झाकली ना की ह्याला व्यवस्थित असं उलटण्याच्या सहाय्याने प्रेस करून घ्यायचं आहे, जेणेकरून जे अंडा आहे ना ते चपातीला प्रॉपरली चिटकेल. तर हे आपण हे असं करून घेऊया. आणि आता गॅस बारीकच ठेवायचा आहे आपल्याला नॉर्मली. आता अंडा खालून होत आलंय आपलं, सो पलटून घेऊया. हे बघा, वाव, ऑमलेट छोटं झालं माझं थोडंसं. तर आता हे आपलं व्यवस्थित झालेलं आहे ना, सो हे थोडं एका साईडला घ्यायचं आहे आपला रोल. आणि आपण ज्या वेजीस घेतलेला ना हा रोल आपण थांबा थोडा वेळ ना एका प्लेटमध्ये काढून घेऊया.
आणि आता इथे ना अगदी थोडंसं चमचाभर पण तेल टाकायचं आहे, बस आपल्याला एक चमचा तेल टाकायचं आहे. आणि ह्या वेजीस घेतलेल्या ना आपण ह्या तेलामध्ये टाकायचे आणि अगदी एक ते दोन मिनटं सौते करून घ्यायचे फक्त. आणि ह्याच्यामध्ये पण मी थोडंसं मीठ ॲड करणार आहे आणि मिक्स करायचे. हाय फ्लेम ठेवायचे इथे ह्या वेजीस मिक्स करताना. तिथे स्ट्रीट स्टाईल बनवतात त्यांचा तवा किती मोठा असतो ना एकदम. हे आपण काय घरगुती बनवतो म्हटल्यावर हा घरचा चपातीचा तवा पण चालून जातो. सो ह्या बघा वेजीस मस्त झालेत आता, जास्त करपवायच्या नाहीयेत किंवा शिजवायच्या नाहीयेत. आणि ह्या प्लेटमध्ये परत आपण काढून घेऊया. आणि आता आपला हा जो एक रोल केलेला ना आपण हे चपातीवर, हे परत ह्याच्यावर ठेवायचं आहे. आणि ह्याच्यावर आता बाकीचे सॉसेस लावून घेऊया आपण. इथे मी टोमॅटो केचप, मेयोनीज घेणार आहे आणि थोडीशी शेजवान सॉस घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही red chilli sauce, green chilli sauce पण टाकू शकता, पण मी इथे टोमॅटो केचप वगैरे घेतेय. अगदी थोडंसं टोमॅटो केचप, मला जास्त गोड बनवायचं नाहीये. आणि मेयोनीज टाकायचं आहे, मेयोनीज मला आवडतं त्यामुळे मी जास्तच टाकतेय. त्याच्यानंतर शेजवान सॉस, थोडंसं म्हणजे असं तिखटपणा येण्यासाठी मी शेजवान सॉस पण इथे ॲड करतेय, एक चमचाभर. तुमच्याकडे रेड चिली, ग्रीन चिली किंवा पुदिना सॉस असेल ना तो टाकला तरी देखील चालेल. तर आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही छोट्या मुलांनाही देऊ शकता, जर छोट्या मुलांना द्यायचं असेल ना तर फक्त टोमॅटो केचप आणि मेयोनीज ॲड केलं तरी देखील चालेल. तर हे बघा, हे ना व्यवस्थित असं सगळीकडे चारी बाजूने मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपण जे व्हेजिटेबल आता सौते केलेलं आहे ना तेलामध्ये, ते ह्याच्यामध्ये ॲड करायचे. अगदी एका बाजूला हा मधोमधनं ॲड करायचा, नाही तर रोल करताना प्रॉब्लेम येतो मग. हे बघा, मस्त अशा एक बाजूला टाकायचे. थोडीशी कोथिंबीर टाकूया. आणि आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हा रोल करून घ्यायचा आहे. गरम आहे जरा व्यवस्थित हा. हे बघा चपाती बघा खालून कसली भारी क्रिस्पी झाली आहे राव, छान वाटतेय ना. ही जर तुम्ही आपल्या गव्हाच्या चपातीपेक्षा मैद्याची घेतली ना तर अजून जास्त क्रिस्पी होते. आणि आपला एग रोल रेडी आहे मंडळी. तुम्हाला हवं असेल तर चीज किसून टाकू शकता, पण चीजने एक वेगळीच टेस्ट येते जी की मला नाही आवडत एग रोलमध्ये तरी स्पेशली, सो मी नाही ॲड केलं आहे. तर चला हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर म्हणजे अगदी पाच मिनिटात झटपट असा होणारा हा एग रोल रेडी आहे आपला. आणि बघू शकता कसला यम्मी आणि क्रिस्पी दिसतोय. हे बघा ना, मस्त फिलिंग यार, इतकी यम्मी दिसतीये राव, छानच. आणि अगदी झटपट होतो, पोरांच्या लहान मुलांच्या टिफिनला पण तुम्ही देऊ शकता. आणि बाजूला काही अशा व्हेजिटेबल्स ठेवूया. वाव.
तर मंडळी झटपट असा होणारा आपला एग रोल आणि हेल्दीसुद्धा आहे. चपाती आणि अंड म्हटल्यावर हेल्दीच असणार. त्यात थोडंसं काहीतरी ट्विस्ट देऊन आपण हा एग रोल बनवला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन मी अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.